भुसावळ शहरात भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट मॅचवर ऑनलाईन बेटिंग करणाऱ्यांवर कारवाई. दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा जळगावला गोपनीय माहिती मिळाली की भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे प्रकाश हुंडामल कारडा, राहणार नवजीवन सोसायटी, सिंधी कॉलनी, भुसावळ आणि रणजीत चत्रभान हंडी, राहणार गणपतीनगर, जळगाव भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट मॅचवर ऑनलाईन बेटिंग सट्टा खेळवत आहेत. पोलीस उपनिरीक्षक शरद बागल व त्यांच्या पथकाने छापा टाकून दोघांच्या जवळून एक लाख पाच हजार किमतीचे ऑनलाईन बेटिंग साहित्य जप्त केले. सदर प्रकरण भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, police head constable Umakant Patil, police Naik Vikas Satdive, police constable Rahul Wankhede, police constable Prashant Pardeshi, महिला पोलीस कॉन्स्टेबल दर्शना पाटील, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल भरत पाटील यांनी छापा टाकून कारवाई केली. जळगाव पोलिसांनी ही कारवाई ऑनलाईन जुगारांविरुद्ध कडक पावलांचे उदाहरण ठरली असून नागरिकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.